दोन्ही भाऊ एकत्र आले तर ठाकरे बंधूच्या भेटीवर अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या भेटीवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे की राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे की ती म्हणजे आज मनसे म प्रमुख राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एवढंच नाही तर राज ठाकरे यांनी या भेटीनंतर एक ट्विट केले आहे, ज्या ट्विटमध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांचा उल्लेख शिवसेना प्रमुख असा केला आहे. राज ठाकरे तब्बल सहा वर्षानंतर मातोश्रीवर गेले. यापूर्वी दोन हजार एकोणीसला राज ठाकरे आपला मुलगा अमित ठाकरे यांच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका देण्यासाठी मातोश्रीवर गेले होते. या भेटीवर आता प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील ठाकरे बंधूच्या या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एक एकदा एकत्र आले, याकडे कसे बघता, असा प्रश्न यावेळी अजित पवार यांनी विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना अजित पवार म्हटले की या भेटीकडे खूप चांगलं बघतो. तो त्यांच्या घरातला प्रश्न आहे, त्यांचे विचार स्वतंत्र आहेत. भावाभावांनी काय करावं, तुम्ही आणि तुमचा भाऊ वेगळे राहिलात आणि वीस वर्षानंतर एकत्र आले तर वाईट क वाटायचं कारण काय, आनंदच वाटला पाहिजे, असे अजित पवार यांनी भेटीनंतर म्हटले आहे. राज्यात हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. पहिलेपासून हिंदीची सक्ती नको अशी भूमिका राज्यातील अनेक पक्ष आणि संघटनांची होती. मनसेने या विरोधात मोठं आंदोलन उभारलं. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटानं देखील या आंदोलनात उडी घेतली आंदोलनात उडी घेतली. दबाव वाढल्याने अखेर सरकारनं त्रिभाषा त्रिबाबतचे दोन जी आर रद्द केले. जी आर रद्द केल्यानंतर मुंबईमध्ये विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या विजयी मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधूंची उपस्थिती होती. तब्बल वीस वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच व्यासपीठावर आले. त्यानंतर मनसे आणि शिवसेना गटाच्या ठाकरे गटाच्या युतीची जोरदार चर्चा सुरू झाली. त्यातच आता पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे.